तुम्हाला काय वाटतं, सत्ताधारी तुमच्या बरोबर तुम्ही आग मुदाल आणि गाव जर एक झालं तर तुडवून टाकतील सगळ्या नगरपालिकेला.
रातोरात नोटीस, दिवसाला नोटीस द्यायला जीवाकडे गेला, रातोरात नोटीस दिलं आणि ते बी छुट्या पाहूसाठी का
चुके समजून राहिले तुम्ही? त्या दिवशी नेतृत्व करत होते ना समोर समोर राहून,
मजाक नाही आहे ना.
अरे भाई तुम दुकान तोड़ो, तुम्हारी लिस्ट बनी क्या, तुमने प्रमाणित किया क्या, जिसका दुकान तोड़े उससे एग्रीमेंट किया क्या तुमने?
मजाकी गोष्ट आहे का?
कॉमन एग्रीमेंट तरी केलं का तुम्ही? इमल्याचे पैसे देणार आहे की नाही हे ठरवलं का तुम्ही? मग इमलाई हटवून टाकला, जेसीबी आणली, त्या नोटीस मध्ये लिहिता की तोडण्याचा खर्च तुमच्याकडून घेऊ, टॅक्स घेताना लाजा नाही वाटला का?
लाज लागली का? तेवढं सामानाची नुकसान केली, सामानाची नुकसान केली, जेसीबी वाला सामान काढू सुद्धा नाही दिलं, एवढ्या घाईनं जेसीबी लावली.
त्यांच्या मुलाबाळांचं का? तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो, एक आदमी को इसमें कॅन्सर है. आता ते कॅन्सर पेशंट, आता एखाद्याचा जीव गेला ना तर तुमची ऐशी तैशी होऊन जाईल. तुम्हाला काय वाटलं? काय करता त्या कॅन्सर पेशंटसाठी मदत?
माझ्या आईला हार्टची बिमारी आहे.
काहीच काहीच नाही करत ते, काहीच नाही करत, काहीच नाही,
मा- माझी दुकानदारी तुटली.
इश्यू नाहीये, तोडो तुम, तुमको क्या
काहीच नाही
भरोशी आहे.
करना है.
करत.
पण तुम्हाला तोडण्याचे काही रूल्स रेग्युलेशन आहे की नाही? टॅक्स घेण्याचे जसे रूल रेग्युलेशन आहेत, तुम्ही इझिली टॅक्स घेतला का? ज्यांनी म्हटलं तर टॅक्स असाच लावून घेतला का? तेव्हा लाज नाही वाटली का नगरपालिकेला टॅक्स घेताना? तुम्ही सगळ्या व्यवस्था दिल्या ना त्यांना, नगरपालिकेने प्रोव्हाइड केली आहे ना. नगरपालिकेच्या एनओसी शिवाय, नगरपालिकेच्या टॅक्स पावती शिवाय महाजन को लाईन देते का? टॅक्स पावती दाखवल्याशिवाय नळ मिळतो का तुम्हाला? तुम्ही एकटे शहाणे आणि बाकी पूर्ण गाव वेळ आहे का?
येडे झाले म्हणून तर फायदा उचलला ना ना.
चालेल, या पाच दहा लोकांच्या लालचे पोटी, पाच दहा लोकांच्या दबावामध्ये काम केलं का तुम्ही?
हे गरीबाच्या पासूनच तर आले का मोठ्या लोकांपासून आले का?
सत्तावीस तारखेपर्यंत हे प्रश्न सुटले पाहिजेत, लक्षात ठेवा.
मग.
हे आमचं वॉर्निंग आहे, कोर्टा बिर्टाचं नाही.
झाडू मागणे वाले येते थोडंसं द्यायचे बी पाहिजे ना. दहा रुपये रोजचे कसं निघालं झाडू मागणे वाले.
कोर्टाचा तुम्ही दिशाभूल केली आहे, कोर्टाच्या आदेशाची चुकीचा अर्थ लावून तुम्ही हे कारवाई केलेली आहे. तुम्ही कमिट्या बनवल्या नाही, तुम्ही कमिटीमध्ये या लोकांना घेतलं नाही, यांची यादी बनवली नाही, पैसे देणार आहे की नाही देणार ते ठरवलं नाही. ज्या जेसीबी तुम्ही वापरता त्या जेसीबी रात्री तिथं काम करते, लोक विचारायला येतात तेव्हा तुम्ही सांगता की पीडब्ल्यूडी ने केलं. तुम्ही काय भाड झोकत होते? तुमच्या अध्यक्षतेमध्ये कारवाई झाली ना? तुम्ही प्रशासकीय प्रमुख होतात ना या गावचे? ग्रामपंचायतची धज्जा उडवून टाकली नगरपालिकेची. सत्तावीस तारखेपर्यंत सगळं झालं पाहिजे, याद राखा, नाही तर तुम्हाला कोण साथ देतो आम्ही बघू.